प्रॉब्लेम असं झाला आहे की हे जे पेरूच्या झाडाचं बुड आहे ते खोड हिथं आहे राहिले आणि हे ड्रिपर ते हिथं आलं आहे. सेम ह्याचं पण असंच झालं आहे, हिथं याचं खोड आहे, इकडं ड्रिप आलं आहे. अशा ह्या पूर्ण लाईनीचं या पण झालं आहे आणि ह्या सगळ्या ज्या लाईनी येतात त्या सगळ्यांचं तसंच झालं आहे. त्याचं होण्याचं कारण म्हणजे असं आहे की जे रात्रीच्याला जे थंडी पडते तर थंडीच्या टायमिंगला हे जे पाईप आहे ना, हा पाईप हे होतो, म्हणजे काय होतो, आकसतो, त्याच्यामुळे ते लांबत नाही. मग आता हे उन्हामुळे हे बघा इथं आलं आहे बराबर लांबतं आहे, म्हणजे थंडी झाली रात्रीची आहे की अंधार पडला की ते ते ओढून जातं आहे, तिथं आकसत आहे ते पाईप. त्यामुळे आता काय करावं लागेल, ह्याला असं इथं ओढून इथं खुटे ठोकून बांधायला लागेल. त्या खुटे वगैरे ठोकून बांधली नव्हती तर आता याला काय करू, असं ओढून खुटे ठोकून बांधू ह्याला इथं, म्हणजे हे रात्रीच्याला जायचं नाही. काय होतं आहे, रात्रीच्याला पाणी द्यायचं म्हणलं की थोडा त्रासच होतो आहे, हे सगळं येऊन सरळ करावं लागतं आहे रात्रीचंच. त्यामुळं आता करून घेऊ ह्याला. या पद्धतीने हे ड्रिप याच्या बुडात आलं आहे आणि हे असं बांधून घेतलं आहे खुटीला, हे असं तुईने बांधलं आहे पण आणि अटकवलं पण. आता काय हे इकडे जाणार नाही, त्यामुळे आता प्रॉब्लेम येणार नाही शक्यतो. सगळ्याच असं बांधून घेऊ ह्याचं पण. आणि ज्या आपल्या 8-10 लाईनी त्याचं हे 200 फूट अंतर असल्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे, जास्त जवळ असल्यामुळं होत नाही. चला सगळं बांधून घेऊ एवढं.